श्री गुरुभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज देगलूर येथे चिंतामणी गणेश मंडळाच्या वतीनं गणेश उत्सवाचा या कार्यक्रमामध्ये सायंकाळमध्ये उपस्थित असलेले सर्व हिंदुत्व संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि चिंतामणी कॉलनीचे या सर्व इथले पदाधिकारी, सर्व रहिवासी, आज चिंतामणी गणेश मंडळाच्या वतीनं दोन हजार एक दोन हजार एकवीस पासून चालणारा हा सोहळा सातत्यानं या ठिकाणी तुम्ही सगळेजण सुंदर असा कार्यक्रम घेऊ लागलात. आपल्या एरिया म्हणून तो चिंतामणी गणेश मंडळीच तुम्ही सगळेजण नाव ठेवले, ते सुद्धा नाव तुम्ही ठेवलं. मग या प्रकार या ठिकाणी चिंतामणी म्हटल्यानंतर तिथं जे काही तुम्ही चिंततो ते लाभ होतो. इथं बसून तुम्ही जे काही मनात इच्छा करतो ते पूर्ण होतो. म्हणून चिंतामणी म्हणजे इथं येणाऱ्यांचं कुणाचंही काही कमी पडणार नाही अशी हे ठिकाणी आहे. म्हणून अशी प्रसंगामध्ये गणेश स्थापना करत असताना या गल्लीतलं, या एरियातलं सर्वजण गुणागोविंदांना सर्व जाती मतातले लोक खूप सुंदर तुम्ही सोहळा सोहळा घेतो घेऊ लागलेले आहात. तर ह्या ठिकाणी मूळ गणेश मंडळ आज देशभरामध्ये स्थापना होत आहे. फक्त महाराष्ट्रात नव्हे तर जगभरामध्ये गणेशाची स्थापना होतो. मूलतः ह्या गणेशाचे घरामध्ये देवरावर सगळे देवताचे अगोदर पूजा करणाऱ्या गणेशाला सार्वजनिक रूपामध्ये जे कोणी आणले असेल तर ते तिलकांनी आणलेली आहे. त्यांचं मूळ उद्देश होतं ह्या देश स्वतंत्र झाला पाहिजे, या देशात राहणारा सर्व हिंदू या निमित्तानं एकत्रित आला पाहिजे. एक चांगला उद्देश तिलकाजींनी तिलकजींनी मनामध्ये आणलं आणि शंभर वर्षापेक्षाही अगोदर या कल्पना त्यांच्या मनात आल्याने त्यांनी सुरुवात केलं. तर बघता बघता ह्या शंभर वर्षाच्या कालावधीमध्ये फक्त पुन्हा महाराष्ट्राच नव्हे तर जगभरामध्ये गणेश उत्सव साजरे होतो. संपूर्ण जगभरामध्ये होत असताना गणेश सोहळ्यामध्ये, गणेश उत्सवामध्ये दोन टाइम पूजा आरती, थोडाफार सांस्कृतिक कार्यक्रम आणि अशीच थोडाफार तुम्ही सगळेजण करू लागलेले आहात. पण खऱ्या अर्थानं या ठिकाणी गणेशाची स्थापना झाल्यानंतर धर्मजागृतीचा कार्यक्रम नक्की झालाच पाहिजे. कारण धर्मजागृती नाही झाला तर गणेश उत्सवाला कुठलाही अर्थ राहणार नाही. म्हणून धर्मजागृती आपल्याला करायचं असेल तर कुठला धर्म घेऊन जायचा तर तो हिंदू धर्माचा विषयच आपल्याला घेऊन जावा लागतो. कारण ह्या भारत देश हिंदूवर अवलंबित आहे, हिंदूंचा आपला राष्ट्र आहे. तर या हिंदू राष्ट्रामध्ये राहणारा आम्ही सगळेजण हिंदू म्हणून एकत्रित यायचं असेल तर आजही आपली समाजावर, हिंदू समाजावर खूप मोठे आघात होत चाललेले आहेत. एक एज्युकेटेड कॉलनी म्हणून या ठिकाणी आम्ही पाहत असताना तिथे राहणाऱ्या सगळं सुशिक्षित समाजाला फार काही जास्त सांगायची गरज नाही.
कारण एका ठिकाणी म्हणतो हुशार को इशारा काफी, म्हणजे इथं राहणारे सगळे हुशार मंडळी हो, फक्त तुम्हाला इशारा केले तर बस झाला. कारण तुम्ही सुशिक्षित असल्यामुळं तुम्हा सर्वांना एकच गोष्ट सांगतो, तर तुमची जाती मत विचार जे काय असेल तो घरामध्ये ठेवायचा. कॉलनीचे घरातून बाहेर आला, कॉलनीत तुम्ही आला तर तुम्ही सगळेजण आम्ही हिंदू म्हणून सर्वांनी वावरलं पाहिजे. त्याचबरोबर हिंदू म्हणून वावरत असताना सुशिक्षित समाजाला आपला हा एज्युकेटेड समाजाला हिंदू संस्कृतीकडे घेऊन जाण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. कारण आम्ही सगळे शिकलेले आहोत, आम्हाला वाटतं की आमच्याकडे वेळ नाही, आम्ही शाळाला जाणारे आणि व्यापारी करणारे, आमच्याकडे वेळ नाही असं मी म्हणत असतो. परंतु आपल्या धर्मासाठी दिवसातले किमान सकाळी आणि संध्याकाळी वेळ दिलाच पाहिजे. घरातला जे कोणी लिंगायत असेल, वारकरी संप्रदायाचं असेल, दत्त संप्रदायाचं असेल, तर तुमचं तुमचं संप्रदाय नियमाप्रमाणे आचरणाप्रमाणे घरामध्ये पूजापाठ करा. महादेवाची पूजा करा, पांडुरंगाची पूजा करा, दत्तात्रयाची करा, कृष्णाची करा, अनेक देव आहेत. कारण आपला आपले हे जे काही संस्कृती आहे या संस्कृतीमध्ये विविधतेतून एकताकडे आपलं जायचं आहे. फार विविधता आपल्याकडे दिसणार आहे, देव वेगळं वेगळं आपल्याकडे दिसतो, परंतु सगळा वेगळा देव दिसले तरी सुद्धा शेवटी जायचं कुठं असेल तर तो एकाच ठिकाणी जातो, म्हणजे तो भगवंताकडे जातो. त्या ठिकाणी जाण्याकरिता सुशिक्षित समाज हिंदू संस्कृतीचं स्वतः अवलंबन करून आज तुम्हालाही सुद्धा कुठेही बाहेर पडत असेल तर अभिमानानं कपाळावर गंध लावून बाहेर पडायचे प्रयत्न सर्वांनी करा. आणि आज हिंदू एकत्रित झाला तरच आपला हा संस्कृती टिकतो. आणि सांगायला काय हरकत नाही, सुशिक्षित समाज आपला आहे. दोन हजार चोवीस समोर येणारा आहे, तर ह्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये मात्र हिंदू समाज जास्त जास्त मतदान केलंच पाहिजे. कारण लोकसभेमध्ये आमचं मतदान झालंय नाही, आम्ही फार गैरसमजात आहोत, आम्ही फार गाफीलत राहतो. आम्हाला काय वाटतो, राजकारण आपल्या विषय नाही, महाराज मंडळीचा आपल्या विषय नाही, आमचं काय आहे, काम करायचं, पोट भरायचं, नोकरी करायचं, ह्याच भानगडीमध्ये राहतो. परंतु तुम्ही सुरक्षित राहायचं असेल, व्यापारी, सुशिक्षित समाज, जे काही आम्हाला भानगडीच माहिती नाही, आम्ही चांगलं वावणारे समाज, तुम्ही व्यवस्थित राहायचं असेल तर तुमचा विचाराचा नेता राहणं तेवढंच गरजेचं आहे, तुमचा विचाराचा सत्ता राहणं तेवढंच गरजेचं आहे. म्हणून लोकसभेमध्ये आम्ही सगळं गाफील राहिलो. त्या दिवशी लग्न मुहूर्त करत आम्ही फिरत गेलो, मतदान आम्ही केले नाही. परंतु येणारे दोन दोन हजार चोवीस विधानसभा लागल्यानंतर कुठला दिवस मतदानाचा जाहीर होतो तो दिवशी मात्र प्रत्येक जण आपलं वैयक्तिक असेल, सार्वजनिक असेल, सर्व कामं बाजूला ठेवायचं. दिवसभरामध्ये कमीत कमी ऐंशी ते नव्वद टक्के विविध ऐंशी ते नव्वद टक्के हिरिरीनं संपूर्ण हिंदू समाज ऐंशी ते नव्वद टक्के हिरिरीनं हिंदू समाज मतदान केलंच पाहिजे. हे एक जबाबदारी तुमचा आहे. कारण आमच्या मनात शंका येतो, आमचं काय होतंय, अनेक लोकांना वाटतं माझं एक मतानं काय फरक पडणार आहे, आम्हाला वाटतं एक मत नाही टाकलं तर चालतंय, नाही. मग लक्षात घ्या, गैर हिंदू म्हणणारे मात्र तो हैदराबाद, मुंबई, दिल्ली, दुबईवरून येऊन तो मतदान करतात. मग आमची समाज गावात असून आम्हाला मतदान करायला नको वाटतं. म्हणून मतदानाची जागृती सुद्धा होणं तेवढंच गरजेचं आहे. म्हणून सर्व सुशिक्षित असल्या कारणानं मतदानाच्या दिवशी मात्र सर्वांना झटून कोणाचे नाही मागे पुढे न पाहता अठरा वर्ष पूर्ण झालं असेल तर मुला मुली वयोवृद्ध सर्वांनी मतदान करून घ्यायचं. आणि त्या वेळामध्ये योग्य वेळामध्ये या देगलूर बिलोली विधानसभासाठी काय काय आपल्याला नियोजन करता येईल त्या त्याप्रमाणे योग्य वेळी अनेक विचार तुम्हा सर्वांसमोर घेऊन मी येणारच आहे. तेवढे ह्या ठिकाणी सांगतो. चिंतामणी गणेश मंडळीचं जे काही सर्व कार्यकर्त्याने सुंदर असं खूप वेळ झाले तरी सुद्धा तुम्ही सगळेजण जमलात, म्हणून चिंतामणी गणेशाचा आणि भगवंताची कृपा तुमच्यावर सांगून माझा वाणीला विराम देतो. शिवांबे हात सगळेजण दोन्ही हात वरी करून मुठ्ठी बांधून भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, हर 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 गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
असे दोन आहेत.
या ठिकाणी श्री विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेड
म्हणजे दोन एकाला दोन.
बघ की कसं लावलंय बघ.
आपल्याकडे एक विचार घेऊन आलेले आहेत.
ऑटोमॅटिक चार्ज होते बघ आता.
तर या विचाराचा परिवारातर्फे मी अशी ग्वाही देतो महाराज की तुमच्या शब्दाचा.
हे डबल आपण बोलायला व्हिडिओ करताना.